नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन. जत तालुक्यातील शिंगणापूर गावात राजकीय हस्तक्षेप व शासकीय संगनमताने शेतकऱ्यावर घोर अन्याय.
राम मारुती पांढरे यांची शिंगणापूर येथे 7 एकर जमिनीवर 13 कुटुंबांचा उदरनिर्वाह चालत असतो. तरी अग्नू पांढरे, सविता पांढरे, अर्चना, सुनंदा, पांडुरंग, केशव, विलास पांढरे व बापू बंडगर हे जाणीवपूर्वक राजाराम पांढरे यांच्या शेतातून जाणीवपूर्वक रस्ता मागणी करत आहेत. या प्रकरणात तहसीलदार तसेच प्रांत अधिकारी, डफळापूरचे सर्कल तलाठी हे शासकीय यंत्रणा व राजकीय हस्तक्षेप व दबाव आणून लागलेल्या निकालात फेरफार करणे व राजकीय दबावाला बळी पडणे अशा सर्व परिस्थितीमुळे पीडित कुटुंब लवकरच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार आहे. राजाराम पांढरे यांचा काडीमात्र संबंध नसताना वरील सर्व पांढरे कुटुंबीय त्यांना वेठीस धरत आहेत.
तालुका जत, जिल्हा सांगली, शिंगणापूर गावातील माझ्या वडील उपजारती जी जमीन आहे ती गट नंबर 28 ही 7 एकर जमीन असून माझे जे साईडचे जे भोगदार वाटप आहेत गट क्रमांक 25, 26, 27, 17, 18 आणि 19 यांनी जाणीवपूर्वक माझ्यावरती अन्याय केलेला आहे आणि माझ्या रानातून सरबांधावरून त्यांनी रस्ता मागणी केलेला आहे. आणि ह्या पद्धतीनं रस्ता मागणी केलेला आहे की 2015ला याच तहसीलदार जे अभिजित पाटील साहेब जे आहेत यांनी 15/4/2015ला त्यांच्या गट क्रमांक 17, 18 व 19च्या सरबांधावरून मधून गाडी रस्ता मंजूर केलेला असताना परत माझे जे साईडचे भोगदार जे वाटप आहे ते गट क्रमांक 25, 26, 27, 17, 18 व 19 यांनी आमच्यावरती जाणीवपूर्वक अन्याय करून आमच्या सरबांधावरून पुन्हा रस्ता काढण्याचं त्यांनी घोर एक हे केलेलं आहे, आमच्यावरती अन्याय केलेला आहे त्यांनी.
आज मला सांगा की म्हणजे तुमच्या बाजूने काढण्यामागचा हेतू काय, की बाबा ह्याच्यावर काही राजकीय म्हणजे कुठला हे आहे का?
यांनी जे केलेलं हे कट कारस्थान आहे, जे आमचे आम्ही भाऊभाऊ 5 जण आहोत, आमचे 7 एकर जमीन आहे.
पूर्व पश्चिम चालीची. त्यातून जरी ते आमच्यातून गाडी रस्ता जर गेला तरी आमचे उदरनिर्वाह फक्त शेतीवरच चालतो. त्यातून 1 एकर 14 गुंठे रान हे माझं रस्त्यात जाते आणि साईडचे जे सहा जे भोगदार वाटप आहेत, गट क्रमांक 25, 26, 27, 17, 18, 19 जे हे यांनी दुष्टभावनेनं एक हे केलेलं आहे, अन्याय केलेला आहे आमच्यावर.
म्हणजे मला सांगा की बाबा, हे जे तुमचे बाकीचे बोगदार आहेत, हे बोगदार पूर्णपणे त्यांना रस्ता रितसर असून सुद्धा हे जाणीवपूर्वक करायला आहेत.
जाणीवपूर्वक हे करायला लागलेत, कारण 2015ला मग तहसीलदार साहेबांनी आदेश कसा त्यांच्याच गटातून दिलेला आहे. आणि परत त्याच केससाठी परत त्यांनी कसं काय म्हणजे हे मागू शकतात, रस्ता मागणी करू
तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर काय करणार आहात?
आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर धरणे आंदोलन करणार आहे, बेमुदत धरणे आंदोलन करणार आहे.